नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा मोठी अपडेट. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभावाविषयी लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ आपण घेऊन आलेला आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे चार हजार सातशे. कोणत्या मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून मिळणार बघणार आहोत. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तसेच चॅनलला नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलच्या लाईक पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला सर्वाधिक लातूर या ठिकाणी चार हजार सातशे रुपये तसेच इतर सर्व ठिकाणी बाजारभाव चार हजार पाचशेच्या पुढे निघालेला आहे. पहिली बाजारपेठ मुरुड एकशे पंचावन्न क्विंटल आवक आले आहे. चार हजार शंभर ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बारा बाजारभाव मुरुड या शहरामध्ये आहे. सरासरी बाजारभाव मुरुडमध्ये चार चारशे, चार पाचशे, चार सहाशे रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे जिंतूर एकशे तीस क्विंटल आवक आले आहे. चार हजार दोनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जिंतूर या शहरामध्ये मिळालेला आहे. सरासरी दर त्रेचाळीस चौवेचाळीस रुपये जिंतूर या ठिकाणी आहे. त्यानंतर लातूर बारा हजार नऊशे क्विंटल एवढी विक्रमी आवक आली आहे. चार हजार दोनशे ते सर्वाधिक बाजारभाव चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये मिळाला आहे. लातूरमध्ये आज सर्वाधिक उच्चांकी बाजारभाव गेल्या काही दिवसांचा मिळालेला आहे. मलकापूर तीनशे दहा क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त बाजारभावामध्ये मलकापूरचा सुद्धा आज समावेश आहे. त्यानंतर सिंदखेड राजा दोनशे दहा क्विंटल आवक आली आहे. चार हजार ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंदखेड राजा या ठिकाणी मिळाला आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्व ठिकाणी चार हजार पाचशेच्या वरती बाजारभाव गेलेला आहे. मूर्तिजापूर सहाशे क्विंटल आवक आली आहे. छत्तीसशे पन्नास ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोयाबीनला मिळाला आहे. महाराष्ट्रामध्ये आजच्या इतर ठिकाणचे महत्त्वाचे बाजारचे लेटेस्ट अपडेट आपण जाणून घेऊया. पहिलं मार्केट आहे मूर्तिजापूर चार हजार सहाशे, मलकापूर चार पाचशे, गंगाखेड चार शंभर, नांदगाव चार चारशे, मुरुम चार चारशे, सेनगाव चार दोनशे, सिंदखेड राजा चार पाचशे, पुलगाव चार दोनशे, कळंब चार शंभर, घनसांगवी चार हजार पाचशे, लातूर चार हजार आठशे, लातूर मुरुड चार हजार पाचशे, मालेगाव चार तीनशे, बीड चार हजार पाचशे, पैठण चार हजार सातशे, जिंतूर चार हजार चारशे, मूर्तिजापूर चार हजार पाचशे, मलकापूर चार हजार पाचशे, गंगाखेड चार हजार शंभर, नांदगाव चार हजार चारशे रुपये, मुरुड चार हजार चारशे. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे सर्वाधिक बाजारभाव. आपल्याला बाजारभावाचे लेटेस्ट व्हिडिओ जर बघायचे असतील किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.